राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित भाऊजी आणि रिव्यवास आयोजित केलेला उरळीकरांचं नामांक मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक एक वरती झालेली गाडी श्री बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिजे रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे मुळशीकरांचा तेजापाल आणि तकडला आदरणीय हनुश्वर गाडी निंबूतकरांचा बावल्या पाला बाव्या आणि तेजा आजच्या भाऊ आणि दिव्या अशा अजितदा केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भाऊ आणि दिव्य अशा विरोधीकरांचं एक मैदान आज पार पडला अजितदाला केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी पाच क्रमांक तीन वरती झालेली गाडी जय हनिमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुंशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली पहिलवान बसुपुजारी पांडे सोनिया ग्रुप वाई पांडे यांचा सोन्यापला आणि मुला संदीप तोड़का डॉक्टर सुजीत शिवणकर खरशी आणि प्रदीप चव्हाण मर्डेकरांचा रायफलपाला रायपल आणि सोनियाच्या वहिला आणि दिव्य अशा आजी दबा केसरी पर्व सातव्या क्रमांकाचे मानक ठरले मान्य श्री प्रशांत भाडव पाटील नगरसेवक पुणे म्हणता अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भव्य आणि दिव्याचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती झालेली गाडी श्री जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापू आंबेडकर ओळखी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा आला सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धी बाहेब देवाचे ओळी देवाची जगदीश बापू शिंदे ऋ देवाचे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाहेब यांचा काही पिस्टन बावीस अकरा पाला आणि गजरीला कालची नवीन खरेदी पैलवान अभिजित भैया पवार कुमार जयेश पवार फलटाई आमचा सरजा सरजा आणि पृष्ठान बाजीसागरात वय्य आणि दिव्याच्या आजीतबाब केसरी पहिल्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आवेली तालुका आयोजित आणि मान्य श्री प्रशांत राडव पाटील यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं वय्य आणि दिव्या समाधान आजच्या मैदानावर पंचम क्रमांकाचा मान पटकलेली गाडी दु� तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी श्री काळवर्ण पोसना हॉटेल सोना गर्ड रमेश बावीस तेवीस आणि सार्थक बाबा राजे जगताप सासवड या गाडीचा आजच्या मैदानावर पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सार्थक बाबा राजे जगताप सासवडकरांचा सा व्हाईट गोल्ड पिंट्या पाला आणि सुंदर सुंदरा नागो वर्गेकरांचा मशीन राणा पाला राणा आणि पिंट्याच्या वयू आणि दिव्य अशा अजितदा केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि वव्य आणि दिव्य असा मैदान या ठिकाणी संपन्न झालं अजित दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान भटकलेली गाडी तास क्रमांक आठ वरती राहिलेली गाडी काळ भरण्यात मागला वेळ देवाची अमोल मालवतकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली ही सुद्धा नवीन खरेदी आहे कालची संस्कृती तुकारा मागला आहे परिवार उरळी देवाची यांची नवीन खरेदी घणाभाव पाला आणि पहिला नाशिकचा आशिक नाशिक, नाशिक एक्सप्रेस तेजापाडा तेजा आणि घानाभावाच्या वयू आणि दिव्याच्या अजितदाबा केसरी पहिल्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अवेळी तालुका आयोजित वयू आणि दिव्या वरळीकरांचं मैदान अजितदाबा केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक रोख रक्कम एक लाख एकवीस हजार मान पटकलेली गाडी पाच क्रमांक चार वरती राहिलेली गाडी महाराज केसरी सोने ड्रायव्हर रामेश्वरी या गाडीचा आजच्या मैदानावर दे तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली पैलवान सैनाथ भाऊ बाव चित्रा डान्स क्लब शनि शिंगणापूर यांचा ठिकाणी चित्रापाला आणि त्याला प्रत्यक्षेत वहिले आळंदी देवाची सोने ड्रायव्हर रामस्वारी बोर यांचा ससा पाला चित्रा आणि ससा अच्छा वयू आणि धुंग अशा आदित्यबा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले एक नामवंत मैदानाच्या ठिकाणी संपन्न झाल्या उरळीकरांच्या अजित केसरी दोन हजार पंचवीस मान्य श्री प्रशांत सर वाडव यांच्या संयुक्त विद्यमानातून अरे आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान रोख रक्कम एक लाख एकावन्न हजाराचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक सहा वरती राहिलेली गाडी तिरसा प्रसन्न स्वराजबाई पिंटू शेड मोडक वरकी पुणे या गाडीचा मैदान मैदानामुळे द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सरपंच किरबा शेड मोडक वरकी पुणे स्वराज संदीबाया पिंटू शेड मोडक वड़की पुणे यांचा गत वर्षाचा पुसेगावचा हिंदे आणि परवाच्या सासवडच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी क्वांट रूप सुंदर तुला वैष्णवी महन मधने एम एम ग्रुप पेठ आंबेडकरांचा राजापाला राजा आणि कोकराजच्या वही आणि दिव्यशा अजितदा केसरी पहिल्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आहे आणि त्याचबरोबर माननीय श्री प्रशांत भाडर पाटील नगरसेवक पुणे म्हणता अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका यांच्या संयुक्त विद्यमानातून पहिल्या पर्वातील पहिल्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं अजितदाबा केसरी दोन हजार पंचवीस आणि अच्छा या मैदानामध्ये रोख रक्कम दोन लाख एक हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मांड पटकली गाडी तास क्रमांक सात वरती झालेली गाडी आई कळगाई प्रसन्न मोरगरी या गाडीचा अच्छा मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली आई कळगाव प्रसन्न मोरदे सरपंच रोहदास बापू चोरगे सोपनभाऊ चोरगे घनश्यामबाजा जगभाऊ वरखर यांचा अधिकारी हरण्या तीनशे एक आणि जतुला साई सागरना पुढे तांदूळ बारामती यांचा पक्षापाला पक्ष आणि हरण्या आजच्या भविष्य आणि दिल्लीच्या आजीदादा केसरी पहिल्या पर्वातील एक नंबरचे मानकरी ठरले सर